नमस्कार दक्षिण महाराष्ट्र वातावरण आहे सध्या अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाच्या जोरदार सरी कोसळत आहेत जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यातही राज्यात पावसाचा जोर कायम राहील असं हवामान खात्यानं सांगितलंय पुढील बहात्तर तासांसाठी राज्यात तुफानी पावसाचे असतील असा इशाराही देण्यात आलाय सध्या पश्चिमेकडून येणाऱ्या वाऱ्यांमुळे हवामानात मोठा बदल झाला असून ढगाळ वातावरण निर्माण झालंय आगामी बहात्तर तासात मुंबई पुणे सिंधुदुर्ग रत्नागिरी रायगड तसेच ठाणे व पालघरमध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे त्यामुळे या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे मुंबईत पावसाचा जोर वाढेल असं कुलाबा वेधशाळेनं सांगितलंय मुंबईसह कोकण मध्य महाराष्ट्र विदर्भ तसेच मराठवाड्यात पावसाच्या हलक्या ते मध्यम सरी कोसळल्या हवामान विभागाने आजपासून तीन जुलैपर्यंत मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली आहे आय एम डीच्या माहितीनुसार एक जुलै दरम्यान मुंबई ठाणे रायगड रत्नागिरी पुणे सिंधुदुर्ग आणि दोन जुलैला पुण्यातील घाट परिसरात जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे विदर्भ तसेच मराठवाड्यातही वादळी पावसाचा इशारा देण्यात आला आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात आज आणि उद्या पावसाची शक्यता आहे नांदेड परभणी हिंगोली धाराशिव लातूर आणि बीड जिल्ह्यातही पावसाच्या सरी कोसळण्याची शक्यता आहे उत्तर महाराष्ट्रातील नाशिक धुळे नंदुरबार जिल्ह्यात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद